महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुक्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये असलेल्या चौफेर डोंगरातील दरीमध्ये वसलेले फोपसंडी गाव म्हणजे देशभरातील पर्यटकांचे प्रमुख आकर्षण. उंच डोंगरावरून फेसाळत येणारे धबधबे, भन्नाट वारा, वाऱ्याच्या वेगाने हवेत उडणारे धबधब्याचे पाणी, खळखळून वाहणारे नदी नाले, जणू या ठिकाणी निसर्गाने मुक्त हस्ताने उधळणच केली आहे. या गावातील काही कुटुंब आपल्या गुरांसोबत येथील डोंगरात असलेल्या प्राचीन गडद म्हणजे गुहेमध्ये राहतात. ही माणसं या ठिकाणी का राहतात हा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडला असेल, तर याचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहोत फोपसंडी या गावामध्ये. तर सध्या आपण आहोत कोपरे घाटामध्ये. ओतूर मार्गे आपण कोपरे घा घाटामध्ये येतो आणि आता कोपरे घाट घाटाचे दृश्य तुम्ही इथून पुढे बघणार आहात आणि लवकरच आपण फोपसंडीला पोहोचणार आहोत. हे बघा वातावरण कसं झालंय आजूबाजूचं. तिथे आपली गाडी उभी आहे आणि मित्र उभे आहेत. परिसर एक नंबर आहे आणि या समोरच्या बाजूला आपल्याला आता यस टर्न दिसेल. हा बघा यस टर्न असा इकडून असा. तर एवढ्या भागामध्ये ना आता एस टी जरी गेली ना तर एस टीचं शेपूट डायरेक्ट असं खाली रस्त्याला सुद्धा घासतं. तर इतका हा जबरदस्त यस टर्न आपल्याला पाहायला मिळतो इथे.
मी माझ्या मित्रांसोबत या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. पुण्यातून नारायणगाव, ओतूर, कोपरे घाट म्हणजेच मुधाणे घाट या मार्गाने आम्ही या गावात पोहोचलो. जवळपास पुण्यापासून दीडशे किलोमीटरचे अंतर.
तर मित्रांनो आपण आता आलो आहोत कोपरे गावाकडे जाताना मांडव्या ठिकाणच्या नेकलेस पॉईंटला. माझ्या बॅक साईडला आहे बघा हा नेकलेस पॉईंट. इथं माझा अंगठा आहे ना बरोबर बरोबर त्या साईडला तिथे दिसतो. हे बघा हा आहे या ठिकाणचा नेकलेस पॉईंट. आपण भोरमधला नेकलेस पॉईंट बघितला असेल, पण हा अजून एक नेकलेस पॉईंट ह्या ठिकाणी सुद्धा आहे. तर मित्रांनो आपण आता आहोत कोपरे गावामध्ये, पुणे जिल्ह्याचं शेवटचं गाव. आणि इथून आपण आता एंटर करतोय नगर जिल्ह्यामध्ये असलेल्या फोपसंडी गावामध्ये. ते आहे नगरचं शेवटचं गाव. तर चला जाऊयात आणि तुम्ही एन्जॉय करा. इथे आजूबाजूला बघा तुम्हाला इथे धबधबे वाहताना दिसत आहेत मस्तपैकी डोंगरावरती. धबधबे खूप मस्त सुरू झालेले आहेत. मग अशी तुम्ही नदी पण पाहिली, मांडवी नदी. तर मित्रांनो हा बघा धबधबा कसा वाहत येतोय डोंगरावरून.
कोपरे गावातून. मित्रांनो, आता आम्ही कोपरेगाव क्रॉस केलं आणि कोपरेगाव क्रॉस केल्यावर अजून आम्हाला एक असा इतका मोठा धबधबा दिसलाय. हे बघा, एकदम भारी नजारा आहे आजचा, एकदम आजच्या दिवसातला पैसा वसूल सीन. जबरदस्त सीन आहे मित्रांनो, जबरदस्त. सकाळी घाई गडबडीत आम्ही जरा रेनकोट विसरलोय, पण इकडचा नजारा भाई जबरदस्त आहे. आता अजून थोडं पुढं आलो आणि त्या आम्हाला दिसतोय देवनाळ वॉटरफॉल, तुम्हाला दाखवतो. हे बघा, माझ्या माझा अंगठा आहे ना त्या साईडला एक वॉटर एक धार आहे, तो आहे देवनाळ वॉटरफॉल. देवनाळ वॉटरफॉल. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे फोपसंडी गावामध्ये, अकोले तालुका आणि नगर जिल्हा. तर या ठिकाणी आहे आपण. आपल्या आपल्या मागच्या बाजूला तुम्हाला दिसते अंगणवाडी, इथे एक मंदिर आहे आणि हे एक चाळीस एक घरांचं गाव आहे इथे. आणि आता आपण चाललोय जिथे माणसं गुहेमध्ये राहतात ती गुहा पाहायला. इथे एक धबधबा सुद्धा आहे. या साईडला आपल्याला दिसतोय ना बोर्ड, तो कोंबड किल्ल्याकडे जातो. आणि हा जो चौक आहे इकडून खाली जातो कोतुळ गावात आणि या साईडने जातो इकडे ओतूरमध्ये. हा आहे कोंबड किल्ला उर्फ कुंजरगड मार्ग इथून जातो. अशा आता या पाऊस काळामध्ये या ठिकाणी आहे ना एस टी बंद होते, एस टी काही येत नाही. मग इथल्या लोकांना फक्त एकच पर्याय असतो, स्वतःचं वाहन. हे बघा मित्रांनो, हे समोरचं आपलं इथं इथं तर आपलं समोर दिसतंय फोपसंडी गाव आणि आपण या साईडने आलेलो आहे ओतूरकडून. आता इथे रस्ता दिसत नाहीये उंचीवर असल्यामुळे, पण आपल्याला आता इथे खाली जो डांबरी रस्ता दिसतोय असा वळणा वळणाचा डोंगरावर जाणारा, तो जातो कोतुळ गावाकडे. आपण त्या साईडला जाणार आहे.
तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे फोपसंडी गावावरच्या असलेल्या या ठिकाणी. तर या ठिकाणाचं एक म्हणजे या गावाच्या नावाशी जोडलेलं नातं आहे. तर एक इंग्रज अधिकारी होता फोप नावाचा. तर मित्रांनो, हा जो फोप नावाचा अधिकारी होता तो दर रविवारी या ठिकाणी यायचा आराम करण्यासाठी आणि इथे राहायचा, म्हणून या ठिकाणचं नाव फोपसंडी असं पडलेलं आहे. फोप संडेचं फोपसंडी असं झालेलं आहे नंतर, आणि हे गावच नंतर फोपसंडी बनलंय. फोपसंडी गावातून आता खाली खाली उतरतोय आम्ही कोतुळकडे, आणि तिकडे जाताना आपल्याला हा सुंदर असा वॉटरफॉल दिसतोय आपल्याला, कुत्तरचोंड कुत्तरचोंड वॉटरफॉल आहे हा कुत्तरचोंड वॉटरफॉल. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यच्या अंडर येतं हे सगळं. हा इथला वॉटरफॉल, आणि इथे हा पुढे चाललाय वाहत. कसलं जबरदस्त पाणी आहे बघा इथे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे फोपसंडी गावात असलेल्या या डोंगरावरती, आणि इथे आपण तुम्हाला एक गुहा दाखवणार आहे. त्या गुहेमध्ये लोक राहतात, ती गुहा आपण पाहायला जाऊयात आणि त्यांच्याशी चर्चा करूयात तिथल्या लोकांची. बघा, या घाटातून असा एक रस्ता जातो, पायवाट जाती अशी वर. आपण आता चाललोय या गुहेकडे. समोर बघा मित्रांनो, आपल्याला हा धबधबा दिसतोय आणि या धबधब्याखाली एक गुहा आहे. या गुहेत आपल्याला जायचंय.
तर मंडळींनो, आपण आलेलो आहोत सातेवाडी भागात असलेली ही गडद. या गडदेमध्ये आजही आपल्याला काही लोक राहताना दिसतात. तर आपल्या सोबत आहे चंद्रभागा मुठे मावशी. हा, मग आता किती कुटुंब आहेत राहिले या गोव्यामध्ये?
तीन.
मग तिन्ही सातेवाडीचे का फोपसंडीचे?
फोपसंडीचं एक आणि सातेवाडीचे दोन.
फोपसंडीचे एक आणि सातेवाडीचे दोन.
हा.
मग आता तुमच्याकडे इथं किती गुरं आहेत सध्या गुहेमध्ये?
असतील बारीक मोठे दीडशे असतील.
दीडशे. मग आता गुरं चरायला गेली नाही का?
हा.
आणि मग इकडं सगळं तुमचं मग द- दळणवळण बुवा बाजारात करायचं असलं तर कुठं?
कोतुळा.
किती लांब आहे इथून? पण
पाच सहा किलोमीटर असेल ना.
नाही, कोतुळ इथून जास्त येईल मला वाटतं, वीस एक किलोमीटर येईल ना?
असेल.
हा, कोतुळ कोतुळ ना.
हम्म.
बर बर बर. मग आता तुमचं रोजचं दिनक्रम काय बुवा थोडक्यात, रोजचं काम काय?
शेण पाणी करायचं आणि हे जनावर सोडायची मग. आणि गुरांमध्ये गेली का मग आवणीला जायचं.
हा, आणि मग हा हा म्हणजे भात लागवडीला जायचं आणि परत येऊन आपलं घरचं स्वयंपाक वगैरे करून.
हा. हा.
आणि इथं लाईटची वगैरे व्यवस्था नाहीच म्हणायचं ना?
नाही, हे असं दिवा लावायचं का.
अं, दिवं लावून बरोबर. आणि आपले ही चुलीवरतीच स्वयंपाक.
हा.
बर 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 बर.
आपण आता या गुहेमध्ये आलोय. हे बघा, इथे आपल्याला दिसतंय, इथं इथं वासरं बांधलेली आहेत. इथे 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 राहणाऱ्या कुटुंबांचा संसार दिसतोय आपल्याला. बघा, इथे चार पाच वासरं आहेत. आणि ही अशी आहे गुफा. आणि ह्या बघा, हे ना, याला इथं बांधण्यासाठी हे कुठे उभ्या केलेल्या आहेत.
आहे या ठिकाणी पण आपण जाणार आहोत.
इथे सरपण दिसतंय आपल्याला. आणि पलीकडच्या साईडला सुद्धा गुरं आहेत. इथे चारा ठेवलाय बघा गुरांसाठी. तर रोज संध्याकाळी हा चारा, हा त्यांचा खुराक आहे. आता इथली गुरं सगळी चरायला गेलेली आहेत बाहेर पावसामध्ये. आता आपण ह्याच गुहेमधले असलेल्या इथे एक ही भिंत बांधलेली आहे, पार्टिशन केलेलं आहे बघा, दगडांची भिंत बांधून. तर इथे पण दुसऱ्या कुटुंबाची गुरं राहतात. आणि इथे एका दुसऱ्या कुटुंबाचा संसार आहे. इथे आपल्याला चूल सुद्धा दिसते बघा. आणि डिझेलचा दिवा कुठे आहे? इथेच कुठेतरी असेल. आता आपण आलोय या तिसऱ्या गुहेमध्ये. हे बघा, इथे चाललंय नाश्ता चाललाय वासरांचा. खा बाबा खा. इथे बघा ही तिसरी चूल, चुलीचा अजून कोळसा सुद्धा बघा. आत्ताच जेवण वगैरे बनवलेलं दिसतंय. या वासरांना चारा टाकून गेलेल्या त्या मावशी इथल्या. इथे एक गाय बघा, म्हातारी गाय. इथं वाकून फिरायला लागतंय सगळं.
आणि इथून हा बाहेरचा नजारा, हे बघा, हा इथला धबधबा जो हा पूर्ण पाऊस काळ चालत असतो. इथे ही फॅमिली राहते, इथे तीन कुटुंब राहतात या गुहेखाली, म्हणजे या गडदेमध्ये.
तर या गुहेमध्ये आज आपल्याला काही जनावरे आणि काही कुटुंब राहताना दिसतात. तर त्या कुटुंबामधील एक सुभाषदादा मदगे हे आपल्या सोबत आहे. तर त्यांना ह्याविषयी आपण माहिती विचारणार आहोत की तुम्ही ह्या गुहेमध्ये का राहता आणि या ठिकाणी किती लोक राहतात आणि किती जनावरे आहेत. तर दादा हे सांगा की ह्या गुहेमध्ये आता सध्या आपल्याकडे किती जनावरे आहेत?
ते तिघांचे मिळून शंभर दीडशे आहे.
तिघांचे मिळून शंभर ते दीडशे जनावरे आहेत.
दीडशे आहे.
आणि मग ह्या गुहेमध्ये आता किती कुटुंब म्हणजे किती लोक राहतात तुम्ही?
तीन कुटुंब राहतात, सहा जण.
तीन कुटुंब आणि सहा जण राहतात. तर आता या गुहेमध्ये आपल्याला जनावर दिसत नाहीयेत, तर चरायसाठी गेलेली आहे.
चरायला गेले रानात.
तर मग तुम्ही किती वर्षापासून इथं राहता या गुहेमध्ये?
पिढ्यान पिढ्या राहतात, वडिलांपासून माहीत नाही असं इथं.
म्हणजे पिढ्यान पिढ्या तुम्ही ह्या गुहेमध्ये राहता. तर मग तुम्ही वर्षभरासाठी राहता की काही ठराविक कालावधीसाठी तुम्ही या गुहेत येता?
चार महिने राहते पावसाळ्यासाठी.
पावसाळ्यामध्ये फक्त तुम्ही सगळे तिन्ही कुटुंब चार महिने येतात आणि गुरं घेऊन येतात.
चार महिने. हा.
मग पावसाळ्यात चार महिने का राहता तुम्ही फक्त इकडे?
चाऱ्यासाठी पाऊस राहतो जास्त ना, त्याच्यामुळे घरी नाही, मग वरती डोंगर राहते.
हा हा मग डोंगरावर राहता, इथंच गुरं सोडायची, इथूनच चारवून आणायची आणि पुन्हा इथंच बांधायची.
इथूनच. पाणी.
मग आता गुरं जी चरायला गेली तिकडे किती लोक गेले त्या गुरांसोबत?
ठीक आहे.
तिघ जण. आणि मग तुमचे जे तीन कुटुंब आहेत, मग तुमचं जेवण, राहणं, झोपणं सगळं इथंच.
सगळं इथंच.
आणि मग तुम्हाला जर काही इमर्जन्सी बाजारात लागत असेल किंवा कुणी आजारी पडलं तर मग कसं काय तुम्ही मॅनेज करताय सगळं?
घरी जायचं गावात.
गावात कुठं घर आहे तुमचं?
सातवडी.
सातेवाडी. किती लांब आहे इथून सातेवाडी?
दोन ते तीन दोन तीन किलोमीटर चालेल.
दोन तीन किलोमीटर सातेवाडी आहे. तर मग आता जे आपण पाहिलं हे वाळलेलं गवत आहे, मग म्हणजे हे जनावरांना जर कधी बाहेर सुटली नाही का संध्याकाळी रोज त्यांना घालावंच लागतो.
हे जनावरांसाठी चारा. नाही नाही, संध्याकाळ असतं घालायचं, पावसात नाही घालावं लागतं.
आणि जर कधी जर अतिशय पाऊस झाला तर मग गुरं सोडता की राहतात म्हणजे सोडायची, किती पाऊस येऊ काय येऊ गुरं सोडायची.
सोडतं, सोडायचे. थोडा वेळ मग हे जाण्यासाठी.
हा, म्हणजे इकडे समजा तुम्ही डोंगरामध्ये राहता, गुरं बिरं फिरतात, मग इकडे काही हिंस्र प्राणी वगैरे आहेत का आढळण्यात आले?
आहे, सगळं आहे.
म्हणजे काहीतरी सांगता येईल.
वाघ आहे, बिबट्या आहे, इतर जनावर आहेत.
वाघ म्हणजे बिबट्या. हा
तांबर केसर, रानडुकर आहे.
तांबर, रानडुक्कर वगैरे. मग त्यांच्यापासून कधी जनावरांना हानी वगैरे होती का बिबट्यापासून?
होती ना.
होते का?
आता जनावरच म्हणजे होणारच आता रान आहे.
बर. आणि मग इकडे गुहेपर्यंत कधी एखादं जनावर चालून आलं असं कधी झालंय का?
नाही झालं.
नाही ना.
नाही.
मग आणि इकडं तर लाईट वगैरे काही दिसत नाही, मग रात्रीचं कसं काय?
लाईट नाही. बसती लाईट
म्हणजे रॉकेलवरची बत्ती, रॉकेलवर, डिझेल, डिझेलवर.
ओके, डिझेल आणायचं.
आता रॉकेल पण बंद झालं नाही का?
रॉकेल बंद झालं, डिझेल आणायचं.
मग डिझेलच्या बत्तीवरती तुमचं पूर्ण रात्र तुम्ही उजाडून काढता, बरोबर ना?
हां.
तर हा जो आपल्या गुहेच्या समोरचा धबधबा आहे हा साधारणतः किती वर्ष आता म- किती महिने चालतो?
हा, दोन तीन महिने जर पाऊस आहे तो.
पाऊस आहे तोपर्यंत चालतो. म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न इथंच सुटला, बरोबर ना?
तिथं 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 हां.
बर बर बर. आणि मग आता जे आपल्याकडे जनावर आहेत ते काय दुभते वगैरे आहेत का काही?
आहेत ना अजून, मग आता महिन्यान परत चालू होतील अजून तीन महिने.
अं, महिन्याने चालू होते. बर बर बर. मग आता ही गुरं चरण्यासाठी बुवा किती दूर जावं लागतं की का जवळच?
जाते भरपूर लांब आता रान आहे.
हा, म्हणजे अं, पूर्ण रानामध्ये जातील गुरं तिकडे त्यांच्या मागे जायचं. तुम्ही एकंदरीत तुम्ही इथलं काय सांगाल भाऊ? इथं राहणं आवडतं तुम्हाला की गावात घरी राहायला आवडतं?
दोन्हीकडे.
दोन्हीकडं. म्हणजे पण अं, इकडं हा जनावर, हा हा पाऊस जास्त असला तर मग जवळ पडतं म्हणून.
जनावरांसाठी इथं जवळ राहते, चारा द्यायला पाऊस जास्त असले तर.
तर अं, मित्रांनो, आपल्या सोबत होते सुभाष मदगे, राहणार सातेवाडीचे दादा. यांनी यांच्या कुटुंबाविषयी, गुरांविषयी आपल्याला अं, छोटीशी माहिती दिली. त्याबद्दल दादांच्या मनापासून आभार, धन्यवाद.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये आपण इथे राहणाऱ्या कुटुंबांबद्दल आणि इथे राहणाऱ्या गुरांबद्दल माहिती घेतली, तसेच इथे आजूबाजूचा परिसर सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्याही कारणास्तव जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.